नाही, सोलापुरामध्ये साधारण माझ्या हिशोबाने पंचवीसच्या आसपासचे नागरिक आहेत. त्यामधले कायमस्वरूपी म्हणजे लॉंग टाइम विजाचे दहा अकरा लोक आहेत अशी माझी माहिती आहे आणि चौदा लोक जे आहेत की ज्यांना परत पाठवण्यासारखी परिस्थिती आहे.
पंचवीस पाकिस्तानी नागरिकांपैकी अकरा नागरिक हे लाँग टर्म व्हिसा घेऊन सोलापुरात वास्तव्य करत आहेत, तर चौदा जणांना परत पाठवण्यासारखी परिस्थिती असल्याची माहिती पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पत्रकारांना दिली आहे. पहलगाम येथे हिंदू पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याच्या अनुषंगाने भारत सरकारने पाकिस्तानच्या विरोधात कडक भूमिका घेतली आहे. त्या अनुषंगाने बोलताना सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, सोलापुरात पंचवीस पाकिस्तानी नागरिक वास्तव्यास आहेत. त्यातील लाँग टर्म व्हिसावर अकरा नागरिक वास्तव्य करत असून चौदा नागरिकांना परत पाठवण्यासारखी परिस्थिती आहे. याबाबत येथील पोलीस आयुक्तांशी माझं बोलणं झालं असून यातील काही जण सिंधी हिंदू असल्याची माहिती आहे. या संदर्भात मी मुख्यमंत्री महोदयांशी बोलणार असून याबाबत काय निर्णय घ्यायचा याचा नक्की विचार करू. पाकिस्तानात हिंदूंवर अन्याय होत असल्याने ते भारतात कायमस्वरूपी व्हिसा घेऊन राहत असू शकतात. याबाबत काय निर्णय घ्यायचा एवढा मोठा मी तर नाहीये, मात्र याबाबत सरकारसमोर ही भूमिका मांडू आणि निर्णय घेऊ, असे पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले.
नाही, सोलापुरामध्ये साधारण माझ्या हिशोबाने पंचवीसच्या आसपासचे नागरिक आहेत. त्यामधले कायमस्वरूपी म्हणजे लॉंग टाइम विजाचे दहा अकरा लोक आहेत अशी माझी माहिती आहे आणि चौदा लोक जे आहेत की ज्यांना परत पाठवण्यासारखी परिस्थिती आहे. परंतु आत्ताच माझं सी पी महोदयांशी चर्चा झाली, ते सिंधी हिंदू असं हिंदू आहेत असं त्यांनी माहिती मला आत्ताच दिलेली आहे. त्या संदर्भात मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून मी आता मुख्यमंत्री महोदयांशी बोलणार आहे आणि या संदर्भात काय निर्णय घ्यायचा आहे त्या संदर्भात नक्की आपण विचार करू.
अ, नेमकं हे नागरिक कोणत्या कारणानिमित्त या इकडे आले होते, त्या संदर्भात काही माहिती मिळाली?
आता बरेचसे नागरिक का आलेले आहेत या संदर्भात मी डिटेल माहिती घेतलेली नाही, पण आपण जर त्यांना लॉंग टाइम विजा दिला असेल तर काहीतरी कारण बघूनच दिला असेल. आणि काही लोक जे आहेत की ज्या हिंदूंना पाकिस्तानमध्ये प्रचंड त्रास त्या हिंदू बांधवांना होतो, ते त्या त्रासाला कंटाळून आलेली काही लोक असू शकतात आणि जर ती हिंदू असतील तर त्यांच्या बाबतीत नक्की आपल्याला विचार करायला लागेल. तेवढा मोठा तर मी नाही आहे, पण मी माझी भूमिका नक्की आमच्या सरकारकडे मांडेल.